छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बोदवड एज्युकेशन सोसायटी संचलित रोज पेटल्स इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांचा सांस्कृतिक कार्यक्रम एक भारत श्रेष्ठ भारत उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव श्री विकासजी कोटेचा सर होते. विद्यार्थ्यांनी एकूण चोवीस प्रकारचे नृत्य सादर केलेले होते. कार्यक्रमाची सुरुवात हनुमान चालिसा वंदना या गीतावर नृत्याने झाली. पूर्व प्राथमिक गटातील चिमुकल्यांनी स्कूल नहीं जाना मम्मा, सुनो गौर से दुनिया वाले, साऊथ इंडियन गीत जहा पाव में पायल, जुबी डुबी गुलाबी साडी या गाण्यांवर नृत्य सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. प्राथमिक गटामध्ये तानाजी मालुसरे, छत्रपती शिवाजी महाराज, महाभारत, रंग दे बसंती, Indian cultural, Krishna, police farmer, patriotic मनोरे या गाण्यांवर नृत्य सादर करून विद्यार्थ्यांनी उपस्थित प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. देशभक्तीवरील नृत्यानं कार्यक्रमाची सांगता झाली आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा संस्थेचे सचिव श्री विकासभाऊ कोटेचा यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करून अभिनंदन केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे संचालक श्री रमेश जैन, श्रीरामभाऊ बडगुजर, पी एम पाटील सर, रंजना काटोके, श्रीमती सुनीता पाटील, रोज पेटल शाळेचे प्राचार्य श्री अरविंद वाघ, सर्व शिक्षक, शिक्षिका, पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
बरनउँ रघुबर विमल जसु।
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.